नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे एस आय आरबद्दल संपूर्ण माहिती. त्यामध्ये आपण एस आय आर म्हणजे काय, तसेच एस आय आरचे महत्त्व काय आणि एस आय आर ही प्रक्रिया कोणत्या कलमाच्या अंतर्गत केली जाते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. S I R special intensive revision ही एक विशेष मोहीम आहे, ज्या अंतर्गत निवडणूक आयोग कोणत्याही राज्यातील मतदान यादीची सखोल पडताळणी आणि दुरुस्ती करतो. यामध्ये घरोघरी जाऊन पडताळणी करणे, जुन्या नोंदीशी नावे जुळवणे, डुप्लिकेट नावे काढणे आणि नवीन मतदार मतदान यादीत जोडणे या प्रकारची कामे ही एस आय आर प्रक्रियेमध्ये केली जातात. एस आय आरची प्रक्रिया आर पी ए एकोणीसशे पन्नास आणि आर ई आर एकोणीसशे साठच्या कलम एकवीस अंतर्गत केली जाते. आर पी ए म्हणजे represent Representation of the People Act म्हणजे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नास आणि आर ई आर म्हणजे रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टर्स रूल्स म्हणजे मतदान नोंदणी नियम एकोणीसशे साठ या कलम एकवीस अंतर्गत केली जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.